सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या जयघोषामध्ये या ठिकाणी या लोगोचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. टाळ्या वाजवून आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्वागत करावं. माननीय प्रकाशभाऊ डोंगरे, जिल्हा उपाध्यक्ष उबाठा यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या समवेत आमचे बंधू माननीय वसंतरावजी मगर साहेब यांच्या शुभ हस्ते, रामकिशनजी वाडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या दुग्ध व्यवसाय लोगोचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या जयघोषात त्या लोगोंचं उद्घाटन करावं. त्याचबरोबर क्रांती गणेश मंडळांचे सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी मनपूर्वक अभिनंदन करावं, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवाव्यात. आपण सर्वच जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. क्रांती गणेश मंडळाच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील आणि गावकरी मंडळी, माननीय प्रकाशभाऊ डोंगरे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी अमूल्य मार्गदर्शन करावं.
क्रांती गणेश मंडळाने हा नवीन उपयोग, नवीन प्रयोग आपल्या गावामध्ये जो सुरू करण्याचा ज्यांनी मानस ठेवला, आमचे सर्व सहकारी मित्र, क्रांती गणेश मंडळाचे सर्व सदस्य, आमचे संतोष भाऊ असतील, पंकज असेल, दीपक काळे असेल आणि इतरही सर्व असतील, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले गावातील सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वरिष्ठ मंडळी, माझे सर्व मार्गदर्शक, आज हा नाविन्यपूर्ण उपक्रमाचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन होत, होत आहे. मी काही गोष्टी मला जर खटकल्या तर मी डायरेक्ट बोलतो. तर मला या मंडळाला सांगायचं आहे की सर्वप्रथम हा बोर्ड रस्त्यात आला, तो जर पुढे कोणा एखाद्या गाडी जर थाडला तर तुमचा हा उपक्रम जास्त दिवस लोकांना दिसणार नाही. तर जर शक्य झालं तर त्याला कुठेतरी पाठीमागे घेता येईल का, नाही तर कुठे माझ्याजवळ जर जागा असेल तर त्या माझ्या जागेत लावा, कारण की तो कायमस्वरूपी आपल्याला लोकांच्या मनात आणि हृदयात आणि लोकांच्या डोळ्यासमोर ठेवायचा आहे. ठराविक फक्त उद्घाटन करण्यापुरताच तो दिसला नाही पाहिजे. तर ही माझी एक नम्रतेची यांना विनंती आहे की हा बोर्ड जर थोडा मागे घेता आला तर एकदा घ्या, नाही तर कुठे दुसरीकडे जागा जर असेल आपल्याला लावायला तर तिथे लावा, म्हणजे कायमस्वरूपी हा इतर गावातील लोकांनाही तुमचा आदर्श दिसेल. युवक थोडे बऱ्याच गावात मी फिरतो जातो, मला आजच्या युवकांना खरंच असं म्हणजे आदर्श वाटतो की बऱ्याच युवक आता थोडेसे व्यसनाच्या थोडे दूर चाल चालले. पाच दहा वर्षाचा किंवा दोन चार वर्षाचा अगोदरचा काळ होता की युवकांना व्यसनाचं थोडंसं ज्ञान लागलं.
व्यसनाच्या आध-, अधीन गेले, आहारी गेले आणि त्यापासून आपल्या आईवडिलांना त्रास होत गेला, आपल्या परिवाराला त्रास झाला आणि बऱ्याच गावामध्ये आपल्या गावकऱ्यांनाही त्रास झाला. तर आपलं हे गाव विद्येचं माहेरघर ओळखलं जातं. जसं महाराष्ट्रामध्ये पुणे हे विद्येचं माहेरघर ओळखलं जातं, तसं बुलढाणा जिल्ह्यात असेल, मेहकर तालुक्यात असेल, तर देऊळगाव माळी हे सुशिक्षित लोकांचं, नोकरीवाल्या लोकांचं आणि विद्येचं माहेरघर ओळखलं जातं. हाच आदर्श हा यापुढेही कायमस्वरूपी आपण सर्वांनी ठेवावा आणि त्याच आदर्शावर आपण चालावं असं मला माझ्या अंतःकरणातून असं वाटतं. आपण शिक्षण घेत असताना शिक्षण हे आपल्या परिवाराच्या उद्धारासाठी, नोकरीसाठी किंवा आपल्या प्रगतीसाठी घेत असतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आपण शिक्षण घेत असतो. परंतु बदल कशासाठी घडतो, कशामुळे घडतो, तर आपल्याला नोकरी लागली आणि नोकरीपासून जर आपल्याला आर्थिक सोर्स चालू झाला तर त्या घराची प्रगती होते. परंतु शासनाकडे सगळ्यांना नोकरी देण्यासाठी एवढा मार्ग अवेलेबल नाही किंवा एवढ्या नोकऱ्या अवेलेबल नाही. परंतु तोच मानस या मुलांनी घेरून गावागावात जे युवक आज बेकार फिरतात, नोकरीपासून वंचित आहे किंवा त्यांच्याकडे कुठला मार्गदर्शन म्हणजे व्यवसाय नाही आहे, तर त्याचा आदर्श घेण्यासाठी या युवकांनी शेतीशी असा जोडधंदा म्हणून की दुग्ध व्यवसाय असेल आणि इतरही वेगवेगळे व्यवसाय आहेत, हजारो व्यवसाय शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर मला असं वाटतं की त्याही व्यवसायाकडे आपल्याला जो सोपा पडेल, आपल्या आवाक्यात असेल किंवा आपल्याला ज्या व्यवसायाची आवड असेल, असा प्रत्येक घरातील युवकाने किंवा प्रत्येक व्यक्तीने व्यवसाय करावा, व्यवसायाचा मार्ग धरावा. पूर्वीच्या काळी म्हणायचो की उत्कृष्ट हा व्यवसाय की उत्कृष्ट नोकरी आणि कनिष्ठ हा व्यवसाय, परंतु आता काळ बदललेला आहे. उत्कृष्ट हा व्यवसाय आणि कनिष्ठ ही नोकरी झालेली आहे. नोकरी करणारा हा प्रत्येक माणूस हा सेवक असतो, नोकर असतो, पण व्यवसाय करणारा हा प्रत्येक माणूस मालक असतो. आपल्याला मालक बनायचं आहे. मालक जर बनायचं असेल तर व्यवसायाची आपल्याला कास धरावं लागेल. आणि कुठलाही व्यवसाय असेल, तुम्ही साधा मुंबई पुण्याला जर गेलात तर वडापाव जर विकत असेल, एक छोटंसं गाडा असतं, गाडा असतो, दोन बाय दोनचा असेल किंवा दोन बाय तीनचा असेल, तर तो गाडा बनवणाऱ्याचं उत्पन्न वर्षाला लाखो रुपये असतं. महिन्याला तो दोन ते तीन लाख रुपये उत्पन्न कमवतो. आणि आज आपल्याकडे क्लास टू अधिकारी असेल, क्लास वन अधिकारी असेल, तर त्याचं उत्पन्न दीड ते दोन लाखाच्या आत असेल, माझं असं माझ्या माहितीप्रमाणे. म्हणून कुठलाही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. व्यवसाय हा आपल्या आवडीनुसार करायचा असतो आणि व्यवसाय जर चांगल्या पद्धतीने केला, मेहनतीने केला तर तो कुठल्या कुठे जातो. आपल्याला जर छोटं मोठं जर उदाहरण घ्यायचं असेल तर आपल्या गावातील बरीचशी मंडळी बुलढाणा या ठिकाणी स्थायी झालेली आहेत. त्यात बडी साहेब पण म्हणून आहेत. कदाचित मी माझ्या जायचा त्यांचा अगोदर काळ होता हरिओम म्हणून, ते बळी साहेबांचे येनेबळी साहेबांचे बंधू आहेत मला असं वाटतंय. त्यांनी बराच काळ बुलढाण्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या मुलांनी असेल किंवा त्यांनी असेल त्या ठिकाणी व्यवसाय केला. परंतु सुभाषरावजी गिरे असतील हे म्हणजे बरेच वेळेस ते माझं त्यांचं उदाहरण मला सांगत असतात की आम्ही देऊळगावमाळीतून जेव्हा बुलढाण्यासारख्या शहरामध्ये गेलो आणि बुलढाण्यासारख्या शहरामध्ये जाऊन घरातून कुठलीही संपत्ती न घेता, कुठलाही पैसा न घेता, कुठलीही प्रॉपर्टी न घेऊन येता एक छोटंसं तीन पत्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी चहाचं आणि नाश्त्याचं हळूहळू ते जेवणात रूपांतर झालं रूपांतर झालं. आणि आज रोज आज रोजी गुरुकृपा म्हणून बुलढाणा जिल्ह्यात जर सगळ्यात चांगलं म्हणजे व्हेजचं जर हॉटेल असेल, फॅमिली हॉटेल असेल तर ते गुरुकृपा हॉटेल आहे. आणि त्याचं उत्पन्न कमीत कमी दर पर डे दीड ते दोन लाख रुपये त्याचं उत्पन्न आहे. तर मला फक्त ह्या उदाहरणातून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही कुठलाही व्यवसाय असेल तो जर तन मन धनाने केला, आपल्या आवडीने केला तर नक्कीच प्रगती होते. आणि आपण सर्व गावकरी जर हे युवक वर्ग जर काहीतरी नवीन उपक्रम जर राबवत असतील तर आपलं सगळ्यांचं काम आहे की आपण त्यांच्यासाठी तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढं सांगू शकतो की जर युवकांना कुठे जर काम करायचं असेल, कुठला व्यवसाय करायचा असेल आणि आर्थिक मदत म्हणून जर कुठे काही कमी पडत असेल तर आम्ही प्रकाश अर्बनच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सहकार्यही करू, कमी व्याजदरावर त्यांना कर्जही देऊ. कारण की फुकट दिलेली मदत जास्त दिवस टिकत नाही. कुठल्या तरी मदतीला जर मोबदला असेल तर ती कायमस्वरूपी टिकते, त्याची जाणीव राहते. म्हणून प्रकाश अर्बनच्या माध्यमातून कमी कुठे एखादा डॉक्युमेंट त्यांना जर कमी जर राहिलं तरी त्याला लोन देण्याची जबाबदारी माझी, त्यांच्या पाठीमागे मी आर्थिक पाठबळ म्हणून सक्षमपणे उभा राहील. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही मला आवाज देसाल, कुठल्याही घरातला कुठलाही युवक असेल ज्याला कुठे नोकरीची जर कुठे संधी हवी, म्हणजे उपलब्ध हवी असेल तर माझ्या माध्यमातून मी त्याला तीही कुठेतरी उपलब्ध होते का तीही देण्याचा प्रयत्न करेल आणि व्यवसायाच्या माध्यमातूनही त्याला मदत करेल. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्दांना अल्पविराम देतो. क्रांती गणेश मंडळाने मला या ठिकाणी बोलावलं, माझ्यासाठी त्यांनी आग्रह धरला की तुम्हाला यावंच लागतं. च आल्या म्हणल्यावर माझ्या गावातील मुलं आहे, माझी मित्रमंडळी आहे आणि अतिशय माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी मंडळी आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना असं वाटतं की मी राजकारणात काम करतो म्हणून कोणाला तरी जीव लावतो. तुम्ही बऱ्याच जणांना मला लहानातलं मोठं होताना पाहिलेलं असेल तर माझा कुठलाच उद्देश राजकारणात काम करायचं म्हणून तुम्हाला जीव लावणं नाही, तर तुमची प्रगती व्हावी, तुमच्या घरात कुठेतरी आर्थिक सोर्स वाढवावा आणि इतरांप्रमाणे तुमच्याही घरात आनंद नांदावा हा उद्देश माझा असतो. म्हणून मी तुमच्या पाठीमागे उभा राहतो आणि याही नंतर मी सदैव तुमच्या पाठीमागे उभा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.